पुष्पदंत नावाचा गंधर्व शिवांच्या पूजेसाठी दररोज स्वर्गातली फुलं हे चोरून न्यायचा आणि हे कोण आहे हे बघण्यासाठी त्याच्या वाटेवरती शिवनिर्माल्य सांड एक टाकून ठेवण्यात आलं आणि तो पकडला गेला. तो प्रकट झाला आणि पकडला गेला आणि इंद्राने शाप दिला की ह्याच्यापुढे तू कधीही शिवशंकरांची पूजा करू शकणार नाहीस आणि स्वर्गातल्या एकाही कार्यक्रमांमध्ये भाग घेऊ शकणार नाहीस. यावरती पुष्पदंताने त्याच्यापुढे हात पसरले इंद्रापुढे. त्यावेळेला इंद्राने सांगितलं की ठीक आहे, मग या शापातून तुझी मुक्तता होईल, त्यासाठी तू शिवशंकरांवर एक सुंदर असं स्तोत्र लिही. आणि त्यानंतर जे स्तोत्र लिहिलं त्याचं नाव शिवमहिम्न स्तोत्र, जे आज अनेक ठिकाणी पूजा करताना म्हटलं जातं. काय आहे, आपली स्तोत्र कमालीची सुंदर येतो, फक्त ह्याचा अर्थ आपण लक्षात घेत नाही, ह्याची आख्यायिका माहीत नसते. श्री स्वामी समर्थ.